भावनिक बुद्धिमत्तेत वाढ करण्याचे उपाय. आता भावनिक बुद्धिमत्तेचे वाढ करण्याचे उपाय आपण भावनिक बुद्धिमत्ता हे त्याच्यामध्ये बघितले. यामध्ये म्हणजे भावनिक बुद्धिमत्ता आपली वाढवण्यासाठी, कारण की भावनिकता चांगला असणं हे खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही तुमचा दिवस जर टेन्शनमध्ये किंवा ताणतणावामध्ये जात असेल तर तुम्हाला जीवनामध्ये जगूनही काही उपयोग नाही, हे तिथं लक्षात घ्या. त्यामुळे भावनिक बुद्धिमत्ता तुम्ही कसे असा, पण तुमचे इमोशनली तुम्ही पॉवर असणं भावनिक. आता भावनिक बुद्धिमत्तेमध्ये वाढ करण्यासाठी बऱ्याच वेळेस काही गोष्टींचा आपण तिथं अभ्यास करू शकतो किंवा वेगवेगळ्या चाचण्यांद्वारे भावनिक बुद्धिमत्तेची आपल्याला नोंद केली जात असते. भावनांची नोंद एक छान असा सोपा उपाय आहे की आपल्या नेमक्या कोणत्या नकारात्मक भावनांची नोंद आपण करायची. काय करायचं, ज्या आपल्या नेमक्या कोणत्या नकारात्मक भावना आपल्याला सतत जाणवता, विशिष्ट लोकांच्या आपण संपर्कात प्रभाव जास्त येतो का, या घटना उत्पन्न होण्यासाठी कारणीभूत आपल्याला होतात, त्यामुळे त्याची आपल्याजवळ काय करायची नोंद ठेवायची. त्यातून जर काही निष्कर्ष निघाला तर तो मान्य करायचा. अमुक व्यक्तीसोबत आपण बोलल्याने आपल्याला मला आवडत नाही, त्यामुळे तिथं ते टाळायचं, त्यामुळे तणाव होत असतो. म्हणजे ह्या भावनांचे जेव्हा आपण वर्णन करतो ना ढोबळपणाने, स्वतःलासुद्धा कसे वाटते. जर तुम्ही एखाद्या मुलाला, मित्राला, मैत्रिणीला सांगितले तू मला आवडत नाही, तर तो मुलगा इतका दुःखी होतो, त्याला इतका राग येतो की स्वतःचा त्यालाच त्याचा स्वतःचा तिथं राग यायला लागतो. म्हणजे ह्या अशा ह्या काही गोष्टी आहे की इमोशनली आपण कसं आपल्याला ह्या गोष्टी सांभाळणं किंवा याचा शोध घेणं, का राग येतो, काय आहे याचा आपल्याला शोध घेणं तिथं खूप गरजेचं. राग येणं आपल्या आयुष्यामध्ये नुसत्या निगेटिव्ह नकारात्मक भावना जर व्यक्त करून तुम्ही जगत असाल तर काही नाही. जेवढं तुम्ही पॉझिटिव्ह इमोशन इन्क्रीज कराल तेव्हा तुमच्या बॉडीमध्ये तिथं खूप. मागच्या याच्यामध्ये मी तुम्हाला एक छोटी PDF किंवा एक पेपरमधले ते आणि त्याच्यामध्ये बघा हॅपी हार्मोन्स कसे असतात. हॅपी हार्मोन्सने आपल्या बॉडीला बेनिफिट्स तिथं होत असतो, त्यामुळे हॅपी हार्मोन्स हे तिथं खूप महत्त्वाचे आहेत. आता पुढचा पॉईंट आहे की नकारात्मक भावनांचे नियमन. मागील प्रकारात सांगितलं, जेव्हा आपण या भावनांचं जेव्हा हे करत असतो तेव्हा भावना ह्या नकारात्मक ओळखून त्याचं नियमन तिथं केलं गेलं पाहिजे. म्हणजे कायम आपल्याला भावना ह्या सतत आपल्याला खूप भरून आल्यासारखे वाटते का, असा आपण विचार करू. अशा वेळी आपण काय करायचं, पटकन कोणताही निष्कर्ष, स्वतःला थोडा वेळ देऊन काही पर्याय उपलब्ध होतील, लोकांच्या वागण्याचा काही त्रास होतो का, व्यक्ती कशी वागली याचा ऊहापोह करायचा. स्वतःचे महत्त्वाचे गोष्टीचे व्यक्तिनिष्ठ नजरेने न बघता वस्तुनिष्ठ पाहणं हे तिथं खूप खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे परानुभूतीचा हे तिथं होता. पुढचा पॉईंट त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले नकारात्मक भावनांच्या नियमानुसार नंतर परानुभूतीचा अनुभव. आपल्या बोलण्यामुळे किंवा वागण्यामुळे दुसऱ्याला काय वाटत असेल अशा भूमिकेत जाऊन आपण विचार करणं, तेव्हाच ती सहानुभूतीपेक्षाही परानुभूती तिथं खूप वेगळी असते. नुसते लोकांचे सांत्वन करणं त्यापेक्षा त्या लोकांच्या भूमिकेत जाऊन आपण वागणं, दुसरी व्यक्ती माझ्याशी अशी वागली तर मला काय वाटेल, अशा व्यक्तीला परानुभूतीचा अवलंबन हे तिथं खूप खूप महत्त्वाचं असतं. याच्यामध्ये जिज्ञासू वृत्ती बऱ्याचदा आपल्या विचारांना कठोर संरचनेमध्ये डांबून ठेवतो. अमुकच व्हायला पाहिजे, माझ्यासोबतच असे व्हायला नको, मला साऱ्याच गोष्टी लागतात, अशा प्रकारे अशी जिगूविषू वृत्ती ही प्रत्येक याच्यामध्ये राहते. आणि त्याच्यामध्ये त्या प्रसंगातूनच आपण काय काय आपण केलं गेलं पाहिजे किंवा काय काय नाही केलं गेलं या व्यक्तीसाठी खूप आपल्यासोबत तिथं खूप मोठा काही कठोर स्वभावाचे असेल तर त्यांना त्रास होतोच. मग त्याच्या मी आपल्या काही स्वभावी आपला स्वभाव, आपले विचार हे तिथं फ्लेक्झिबल करणे हे तिथं खूप असते. जर मला परीक्षेत अपयश आले तर मी कोणत्याही टोकाचा विचार न करता माझ्या बाबतीत असे होऊ शकते, पुन्हा मी जोमाने पुन्हा पडे, अशा प्रकारे मी अभ्यास करतो. ॲसिड फेकीची दुर्दैवी शिकार ठरलेली लक्ष्मी अग्रवाल या तरुण तरुण मुलीचा सुंदर चेहरा ह्या विकृत मनोविकृतीच्या व्यक्तीकडून विद्रूप केला गेलेला आहे. हे बघा, म्हणजे याच्यामध्ये बघा प्रत्येक याच्यामध्ये वेगवेगळ्या आजही आज यशस्वी आणि आज ती हादरून टाकणारे एक सुंदर मुलीचा चेहरा मनोवृत्तीच्या व्यक्तीकडून ते हे केला, पण आज ती काही खचून नाही गेली तरी त्या जोमाने ती यशस्वी मॉडेल म्हणून तिथं काम करते. हे लक्ष्मी अग्रवाल. म्हणजे बघा प्रत्येक याच्यामध्ये इमोशनली भावना ह्या तिथं खूप महत्त्व, उच्च भावना ह्या करा, खूप हे करा, अशा प्रकारच्या इमोशन्स तुम्ही हे करा, आपोआप तिथं सगळ्या गोष्टी तिथं तुमच्या सॉल्व्ह होतील, हे तिथं लक्षात घ्या. ओके, म्हणजे भावनिकदृष्ट्या तुमच्या लाईफमध्ये जर तुम्हाला जगायचं असेल तर भावनिकदृष्ट्या तुम्ही सक्षम असणं, हे असणं, कंट्रोल म्हणजे काही राग, म्हणजे तुमच्या लाईफमध्ये तुम्ही निगेटिव्ह इमोशन्स क्रिएट करू नका, नकारात्मक भावना अजिबात व्यक्त करू नका, पॉझिटिव्ह इमोशन हे करा, तेव्हा तुमच्यामध्ये चांगल्या प्रकारेच ह्या भावना ह्या तिथं व्यक्त केल्या तिथं जातील, हे त्यामध्ये तिथं सांगितलेलं आहे. ओके, चला आपण इथं आज थांबूया. आज आला माझा पूर्ण ह्या पॉईंट्स व्हिडिओ झाल्यावर पूर्ण सिलेबस संपतोय. या टॉपिकच्या मी PDF तुम्हाला सेंड करेल.